आज आपण पाहणार आहोत उडदाच्या डाळीच्या कचोऱ्या. अगदी खुशखुशीत आणि खमंग होतात. काही टिप्स फॉलो केले तर ही रेसिपी बनवायला अगदी घरच्या घरी सोपी आहे. तर चला जाऊया रेसिपीकडे. तर इथे ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे एक कप मैदा. तर इथे मी एक कप मैदा घेतलाय. फ्रेश मैदा घ्या. त्यात दोन मोठे चमचे मी रवा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. त्यासोबतच तीन मोठे चमचे गरम तेलाचं मोहन घालणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या कचोऱ्या आहेत त्या अगदी खुशखुशीत होतात. आता सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत आपण आपलं पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की मी हलवून घेतलंय आणि हाताच्या साहाय्याने एक मूठ मूठ तयार करून घेतली आहे. ती व्यवस्थित झाली म्हणजे आपण व्यवस्थित तेल घातलंय मोहन म्हणून. पाणी घालून हळूहळू आपलं पीठ आपण मळून घ्यायचं. हे पीठ अगदी पातळ मळायचं नाहीये, तर थोडंसं घट्टसर हवंय आपल्याला. तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेऊया आणि मळून झाल्यानंतर ह्याला एक वीस ते तीस मिनिटं आपण झाकण साईडला ठेवून द्यायचं आहे. तर छानपैकी आपण आपलं पीठ मळून घेऊया. तर ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की कंटिन्यूअस आपल्याला त्याला मरतायचं आहे छानपैकी आणि जाडसरच सॉरी म्हणजे घट्टसरच ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवून देऊया एक वीस ते तीस मिनिटं झाकून सेट करण्यासाठी. चला आता वळूया आपण आपल्या सारणाकडे. ह्याच्यासाठी मी एक कप उडदाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती धुवून एक चार ते पाच तास. त्याच्यापेक्षा कमी तासासाठी ठेवायची नाहीये. आता फोडणीसाठी आपण इथे हिंग घातला आहे. त्यासोबतच तुम्ही बघू शकता की मी त्याच्यामध्ये आलं आणि मिरचीचं वाटण करूनही घातलेलं आहे. आता आपण जी भिजवून ठेवलेली डाळ होती ती नितळून घ्यायचं आहे. पाणी सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला जे आपलं सारण आहे ते कोरडं हवं आहे, म्हणून त्याच्यामध्ये पाणी अजिबात नको आहे. तर तुम्ही चाळणीमध्ये नितळायला ठेवू शकता एक अर्धा तास. आणि त्यासोबतच आपण आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. धण्याची पूड घातलेली आहे मी ह्याच्यात. त्यासोबतच कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं आहे आपल्याला. ह्याच्यामुळे पण चव छान येते. ह्याच्यासोबतच मी आंबट चव येण्यासाठी आमचूर पावडर घातली. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घालू शकता, पण लिंबाचा रस पण घालणं टाळा. आमचूर पावडरनी आपलं जे सारण आहे ते छानपैकी कोरडं राहील. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही पाहिजे तर अगोदर डाळसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून परतून घेऊ शकता किंवा सगळं परतून झाल्यानंतर अशी कोरडी डाळही करू शकता.
तर आता आपण आपल्या कचोऱ्या बनवायला घेऊया. तर कचोऱ्या बनवताना छोटे छोटेच आपल्याला जे हुंडे ते करायचे, जास्त मोठे नाही. तुम्हाला ज्या पद्धतीची कचोरी करायची त्या पद्धतीने तुम्ही ते हुंडे तयार करू शकता. तर ह्या पद्धतीने आपण एक छोटासा हुंडा काढून घेऊया आणि छानपैकी त्याला फर्स्ट हाताच्या साहाय्याने गोल करून घेऊया आणि जसं आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने छोटीशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे पीठ लावून. तर आता पीठ लावून आपण ही पोळी लाटून घेऊया. लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. भरपूर सारण घाला, पण इतकं पण नाही की ते सारण अगदी बाहेर येईल तुम्ही जेव्हा त्याला बंद कराल. आता आपण ह्याच्यामध्ये छानपैकी सारण घालून घेऊया. मी इथे दोन मोठे चमचे सारण घालत आहे आणि ते सारण घातल्यानंतर आपण त्याला पॅक करायचे. जे पण त्याचे कॉर्नर्स आहेत ते कॉर्नर्स असे पकडून आपण त्यांना छानपैकी पॅक करून घेणार आहोत. आपण जसं मोदकांचं करतो त्या पद्धतीनेच करून घ्यायचे आणि त्याला दाबून ते सारण सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर मी अशा हाताच्या साहाय्याने, हाताच्या बोटांच्या साहाय्याने त्यांना पसरून घेतले आणि थोडंसं आणि फ्लॅट करून घ्यायचं आहे. फक्त एक थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवून पातळ करायचं नाहीये. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करणं पण खूप गरजेचं आहे. मंद ते मीडियम आचेवर तेल पहिलं गरम करून घ्या. आपण चेक करूया की आपलं तेल गरम झालंय की नाही आणि मग आपल्या कचोऱ्या फ्राय करायला सोडून देऊया. कारण तेल व्यवस्थित गरम झालं नसेल तर जे कचोऱ्या आहेत ते तेल जास्त शोषतात अगर कमी गरम असेल, आणि जास्त गरम झालं असेल तर काळपट होतात. तर ह्या पद्धतीने आपण एक एक करून आपल्या कचोऱ्या तेलामध्ये फ्राय करूया. तुम्ही पाहू शकता किती छान तळल्या गेल्यात. सोनेरी रंगाच्या होसपर्यंत तळून घ्यायच्या आहेत आणि गरमागरम सर्व करायच्या आहेत आपल्या गोड आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर. खरंच खूप छान लागतात. मूग डाळीपेक्षा उडदाच्या डाळीच्या छान लागतात. करून.